हाय फ्रेंड्स, तर आज मी ही लावली आहे Nat Habitची Mehandi आणि हा व्हिडिओ मी स्पेशली करते आहे माझ्या फ्रेंडसाठी, कारण Nat Habitच्या वेबसाईटवरती असं सांगितलं होतं की आमची Mehandi लावून लावून मग हळूहळू कलर पूर्ण डार्क ब्राऊन यायला लागतो. तर त्याच्यामधली सत्यता काय आहे हे विचारायला माझ्या मैत्रिणीने मला फोन केला होता. तर हे बघा, Nat Habitची Mehandi अतिशय उत्तम आहे, खूप हॅसल फ्री आहे आणि लावल्यानंतर पण केस छान आणि स्मूथ होतात. पण शेवटी ती Mehandi आहे, म्हणजे हा जो त्यांचा दावा आहे की डार्क ब्राऊन वगैरे होतात, तर तसं काय होत नाही. तुम्ही कितीही वेळा लावा. आता मी कितीतरी वर्ष त्यांची Mehandi लावते आहे. सो कलर जो आहे तो मेहंदीचा जसा आहे तो तो ऑरेंजिशच येणार. तर ह्याच्यामध्ये मी जवळजवळ पाच चमचे कॉफी पावडर टाकली आहे की कलर जो आहे तो थोडासा ब्राउनिश येण्यासाठी. So I was able to achieve this shade. अजून दुसरा पर्याय म्हणजे जर तुम्हाला रेडिश नको असेल तर एक काम करू शकतो आपण की त्याच्यामध्ये आवळा पावडर टाकायची. आवळा पावडर जर आपण भरपूर टाकली मेहंदीमध्ये तर काय होतं, त्याचा जो कलर होतो त्याला ते मारक होतं आणि त्याचा एक सोनेरी गोल्डन कलर असा येतो. तिसरा उपाय म्हणजे कात टाकलं की मेहंदीचा कलर डार्क होतो असं मी ऐकलं आहे, पण कातमुळे केसांचं टेक्स्चर खराब होतं, त्यामुळे कात मी कधी टाकून नाही बघितली, पण तुम्ही ट्राय करू शकता. आणि नेक्स्ट is me जे माझ्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं पण आहे की जेव्हा Mehandi करतो, Mehandi वॉश केल्यानंतर इमिजिएटली जर इंडिगो पावडर ठेवली आणि जर ती एक फॉर्टी फाय मिनिट्स ठेवली तर कलर पूर्ण व्यवस्थित प्रॉपर ब्लॅक कलर येतो. सो हे पर्याय, तर हे माझं माझ्या मैत्रिणीसाठी केलेला व्हिडिओ आहे. तर ऑफकोर्स हे प्रॉडक्ट खूप छान आहे, मला खूप आवडतं आणि मी खूप चांगलं खूप वापरते हे, नेहमी मीच हेच वापरते हेअर कलरसाठी. पण शेवटी Mehandi आहे, मेहंदीचा कलर ऑरेंजिश आहे तो होणारच, तर काय करणार. प्लस फॉर्टीचे हे काही आहेत आता ते त्याला काही करू नाही शकत. सो thank you friends आणि बाय. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.